नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. भारतीय क्रिकेट संघाने दक्षिण आफ्रिकेत 5 वर्षांनी वन डे सिरीज जिंकण्याची कामगिरी केली. मालिका 2-2 ने बरोबरीत असल्याने तिसरा सामना हा दोन्ही संघासाठी मालिकेच्या हिशोबाने महत्वाचा होता. दोन्ही संघांना विजयी होऊन मालिका जिंकण्याची संधी होती. मात्र टीम इंडियाने तिसऱ्या सामन्यासह मालिका जिंकली. संजू सॅमसन याने केलेल्या 108 धावांच्या जोरावर टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी 297 धावांचं आव्हान दिलं. तर त्यानंतर अर्शदीप सिंग याने 4 विकेट्स घेत दक्षिण आफ्रिकेला 218 मध्ये गुंडाळलं आणि टीम इंडियाने सामना 78 धावांनी जिंकला. कल्याणमध्ये ऑनलाईन फ्रॉडचं एक प्रकरण उघडकीस आलं आहे, जिथे एका इसमाला लाखोंचा गंडा घालण्यात आला आहे. वर्क फ्रॉम होम बाबत मेसेज करून गुगलवर पॉझिटिव्ह रिव्ह्यू व रेटिंग दिल्यास 3,000 पासून 10,000ची रक्कम मिळण्याचे आमिष दाखवत त्या इसमाला गंडवण्यात आले. त्यासाठी आधी त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये 150 रुपये पाठवून विविध टास्क पूर्ण करण्यास सांगितले. नंतर मात्र त्याला तब्बल 11,31,000चा ऑनलाईन गंडा घातल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी कल्याण महात्मा फुले पोलिसांनी अनोळखी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. 4 राज्यांचा निकाल लागल्यानंतर भाजपाचा प्रचंड आत्मविश्वास वाढला आहे. त्यामुळे भाजपाने आता लोकसभेची जय्यत तयारी सुरू केली आहे. त्यासाठी भाजपाने जिल्ह्या जिल्ह्यात तयारी सुरू केली आहे. भाजपाला निवडणुकीत मिळणारं यश कायम असल्याने भाजपामध्ये येणाऱ्यांची संख्या नजीकच्या काळात वाढण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. येत्या काळात महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये महाभूकंप येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपामध्ये लवकरच प्रवेश करणार असल्याचे संकेत मिळत आहे. भाजप खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी हा दावा केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात मात्र खळबळ माजली आहे. शुक्रवारी काश्मीरमध्ये थंडीच्या लाटेने लोकांना घराबाहेर येणे टाळले. थंडीमुळे काश्मीर खोऱ्यातील तलाव आणि पिण्याच्या पाण्याचे पाईप गोठले आहेत. चिल्ले कलान नावाच्या 40 दिवसांच्या प्रदीर्घ थंडीचा शुक्रवारी दुसरा दिवस होता. हा कालावधी 30 जानेवारीला संपणार आहे. खोऱ्यातील तलाव गोठले आहेत. श्रीनगर शहरातील दल तलावातील अर्धवट गोठलेल्या पाण्यातून खलाशांनी मार्ग काढला. लोक संपूर्ण परिसरात पिण्याच्या पाण्याच्या पाईपच्या आजूबाजूला लहान शेकोटी पेटवताना दिसत होते. श्रीनगरमध्ये आज किमान तापमान -3 अंश सेल्सिअस होते, असे हवामान विभागाच्या निवेदनात म्हटलं आहे. 2019 मध्ये MPSC तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये SEBC प्रवर्गातून उत्तीर्ण झालेल्या मराठा विद्यार्थ्यांना 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द करण्याचा निर्णय घेतल्यामुळे नियुक्त्या मिळालेल्या नव्हता.
मराठा आरक्षण रद्द झाल्यामुळे तब्बल 3486 विद्यार्थ्यांना उत्तीर्ण होऊन देखील शासन सेवेत नियुक्ती मिळणार नव्हती. या विद्यार्थ्यांनी आपणास नियुक्ती मिळावी अशी कैफियत स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर धनंजय जाधव यांच्याकडे मांडली होती. डॉक्टर धनंजय जाधव यांनी या विद्यार्थ्यांना घेऊन हा विषय छत्रपती संभाजीराजे यांच्याकडे मांडला होता. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी तातडीने याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सामान्य प्रशासन विभागाचे सचिव तसेच राज्याचे महाधिवक्ता असे अनेक मान्यवरांची भेट घेऊन या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा यासाठी राज्य शासनाने कायदेशीर लढाई लढावी अशी आग्रही मागणी केली आहे.